आता पुढची बातमी आणि ती म्हणजे बीडमधनं आहे. मुलगी झाली म्हणून तिची हत्या करणाऱ्या किंवा त्यांना पोटातच मारण्यासाठी कुप्रसिद्ध असलेल्या बीडमध्ये यंदाही तब्बल पाचशे एक मुलींचं सामूहिक बारसं पार पडलं. मुलगी वाचवा मुलगी शिकवा असा संदेश देत स्वर्गीय झुंबरलाल खटोड प्रतिष्ठानच्या वतीनं हा सामाजिक उपक्रम हा राबवण्यात आला. एकाच वेळी एकाच मांडवात पाचशे एक मुलींचा नामकरण विधी हा देशातला एकमेव प्रयोग ठरलाय. खटोड प्रतिष्ठानच्या या अनोख्या सामाजिक उपक्रमामुळे लेकींना सन्मान मिळण्यास मोठी मदत होईल.
आपल्याला जेव्हा आपण आकडेवारी बघत असतो तेव्हा ती आकडेवारी बघत असताना कदाचित तुम्हाला वाटत असेल की आठशे वरून जन्मदर हा नऊशे त्रेचाळीस पर थाउजंड बॉईज झाला तरी इतका काही मोठा फरक आपल्याला आकड्यांमध्ये जाणवत नाही. पण हे केवळ कागदावरचे आकडे नसतात, हे जिवंत माणसांची संख्या आहे. त्यामुळे तो आठशे वरून नऊशे त्रेचाळीस वर येणं ही अतिशय एक लक्षणीय उपलब्धी निश्चितच आहे. आणि हे करत असताना लोकांचं मन परिवर्तन करणं, लोकांच्या मनामध्ये काही संशय असतात, काही त्यांना वाटत असतं की आपण हे करत असताना आपल्याला उद्या समाजामध्ये काही गोष्टींचा सामना करावा लागेल, तर ह्या सगळ्या गोष्टींचा अडसर दूर होऊन आपण एका मुलीला चांगल्या पद्धतीने तिचा जन्म, तिचं संगोपन, तिचं शिक्षण सगळं व्यवस्थित करू शकतो, हा विश्वास देण्यामध्ये आज कुठे ना कुठे केंद्र आणि राज्य सरकार दोन्ही यशस्वी ठरतात, त्याचीच ही पावती.